माझं नाव अनिकेत आहे. हा अनुभव माझ्यासोबत 2012 साली घडला होता. त्याचवेळी मी नुकतीच एक चारचाकी गाडी घेतली होती. मी बराच काळ एका नामांकित कंपनीत काम करत होतो आणि तिथे मी स्थायी स्वरूपात कामाला असल्यामुळे मला चांगला पगार मिळत होता. त्यामुळे मी फॅमिलीसाठी एक चारचाकी घेण्याचा निर्णय घेतला. माझ्या घरच्यांनी देखील त्याला होकार दिला. माझं घर मुंबईत आहे, जिथे माझी पत्नी आणि मुलगी राहतात. तेव्हा माझी मुलगी अजून लहान होती, त्यामुळे तिला फारसं काही कळत नव्हतं. माझे आईवडील मात्र गावाकडे राहत होते. मी त्यांना अनेक वेळा सांगितलं होतं की मुंबईत या, सोबत राहा, पण त्यांचं मन इथे लागत नव्हतं. मुंबईला आले तरी ते 2 दिवस राहून तिसऱ्या दिवशी लगेच गावाकडे जायला निघायचे. आमच्या मूळ गावी माझा सक्का भाऊ राहत होता. तिथे आमच्या मामाची 20 एकर जमीन विकत घेतली होती. ती शेती तोच सांभाळायचा, त्यातून चांगला मोबदला मिळायचा. त्या शेतीच्या आधारावरच आम्ही रत्नागिरीला एक मोठं घर बांधलं होतं. हळूहळू असे दिवस जात होते. गाडी घेतल्यापासून मी सुट्टीच्या दिवशी इकडे तिकडे फिरत राहायचो. कदाचित हीच माझी भटकंतीची आवड एके दिवशी माझ्या जीवावर बेतणार होती, याची मला काहीच कल्पना नव्हती. खरं तर त्या दिवशी माझ्या कंपनीने मला 2-3 दिवसांसाठी ब्रेक दिला होता. माझी पत्नी वैशाली म्हणाली, अहो आपण काही दिवस रत्नागिरीला जाऊया, मला खूप कंटाळा आला आहे घरात बसून आणि आईवडिलांचीही भेट होईल. खूप दिवस झाले त्यांच्याशी भेट झालेली नाही आणि तशीही तुम्हाला कंपनीतून सुट्टी मिळाली आहे ना, तेवढीच त्यांना मदतही करता येईल. मला तिचं बोलणं पटलं आणि मी होकार दिला, कारण मलाही बरेच दिवस झाले होते गावाला जाऊन. मग आम्ही ठरवलं की दुसऱ्या दिवशी निघायचं. मी वैशालीला म्हणालो, आपण आईबाबांना एक सरप्राईज देऊया, आपल्याला पाहून किती आनंद होईल त्यांना. पण पुढे काय होणार याची कल्पना आम्हालाही नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 7च्या सुमारास आम्ही निघणार होतो. वैशाली तिचं सामान आवरायला लागली होती आणि बॅगा भरत होती. तोपर्यंत मी माझ्या मुलीसोबत गप्पा मारत बसलो. मुलगी खूप आनंदात होती, कारण तिला गावाला जायचं होतं. असं बघता बघता वेळ निघून गेला. संध्याकाळ झाली. आमचं सर्व आवरून झालं आणि मग घाईघाईत आम्ही डिक्कीत सर्व बॅगा ठेवून गाडीने निघालो. वैशालीने घरूनच ठरवलं होतं की बाहेर कुठेतरी जेवण करू, त्यामुळे रस्त्यात एखादं हॉटेल पाहून आम्ही जेवण करणार होतो. मी गाडीमध्ये मस्त गाणी लावून ड्रायव्हिंग करत होतो. मी पत्नी आणि मुलीला मागच्या सीटवर बसायला सांगितलं होतं, कारण मी नुकताच गाडी चालवायला शिकलेलो होतो आणि अजून जास्त अनुभव नव्हता. त्यामुळे सुरक्षिततेसाठी मी त्यांना मागे बसायला सांगितलं होतं.
मुलगी आणि पत्नी दोघीही मागे आरामात गप्पा मारत बसल्या होत्या. साधारण 6 ते 7 तासांचा प्रवास होता, म्हणून मी गाडी जरा हळू आणि काळजीपूर्वक चालवत होतो. माझ्या मागून भरधाव वेगाने इतर वाहने पुढे निघत होती. काही वेळाने आम्हाला ट्रॅफिक लागलं, त्यामुळे रस्ता पूर्णपणे गाड्यांनी भरून गेला होता. मी कशीबशी गाडी ट्रॅफिकमधून बाहेर काढली आणि पुढच्या मार्गाला लागलो. एकदा बाहेर पडल्यानंतर गाड्यांची गर्दी थोडीशी कमी झाली होती, म्हणून मी गाडीचा वेग वाढवला आणि पुढे जाऊ लागलो. आता रात्रीचे 9 वाजून गेले होते. सगळीकडे काळोख पसरलेला होता. उजेड होता तो फक्त माझ्या गाडीच्या हेडलाईटचा. माझी पत्नी आणि मुलगी शांतपणे झोपलेल्या होत्या, म्हणून मी म्युझिकचा आवाज हलकासा ठेवला होता. आम्ही आता बराच लांबचा प्रवास केला होता. तेवढ्यात मला रस्त्याच्या कडेला एक हॉटेल दिसलं. बाहेरून पाहिलं तर तिथे फारशा गाड्या नव्हत्या, बहुतेक गर्दी नसेल असं वाटलं, म्हणून आम्ही तिथे जेवणासाठी गाडी थांबवली. मी वैशालीला आणि माझ्या मुलीला उठवलं आणि म्हणालो, उठा चला जेवण करून घेऊया. गाडीच्या बाहेर उतरताच वैशालीने जोरदार आळस दिला. हॉटेलमध्ये गेल्यावर मी जेवणाची ऑर्डर दिली. काही वेळात आमचं जेवण आलं. अनुष्का म्हणजे माझी मुलगी तिथलं जेवण खूप एन्जॉय करत होती. ती मला म्हणाली, बाबा गाडीमध्ये थोडं काही खायला घे ना, किती मस्त जेवण आहे. तिचं बोलणं ऐकून मी आणि वैशाली दोघंही हसू लागलो. मी म्हणालो, बरं ठीक आहे, घेतो काहीतरी, चल लवकर आवर, आपल्याला आधीच खूप उशीर झालाय. काही वेळाने आमचं जेवण आटोपलं. मी वैशालीला म्हणालो, तू अनुष्काला घेऊन गाडीत बस, मी बिल देऊन काहीतरी खायला घेऊन येतो. मी बिल भरून तिला खाण्याचं काहीतरी घेऊन गाडीच्या दिशेने निघालो. गाडीत बसल्यावर मी वैशालीला सांगितलं, वैशाली तू पुढे बस, अनुष्काला मागच्या सीटवर झोपू दे. वैशाली पुढे येऊन बसली आणि आम्ही पुन्हा प्रवास सुरू केला. आता मी शांतपणे गाडी चालवत होतो. वैशाली मोबाईलमध्ये काहीतरी पाहत बसली होती आणि अनुष्का मागच्या सीटवर झोपली होती. थोडा वेळ चालल्यानंतर मला जाणवलं की रस्ता अगदी सामसूम आहे. मी मनातच म्हणालो, अरे या रोडवर एकही गाडी नाही. काही वेळाने आम्ही एका घनदाट जंगलात प्रवेश केला. आजूबाजूला उंच झाडं होती. ती झाडं पाहून असं वाटत होतं की जणू काही ते हळूहळू आपल्या गाडीच्या दिशेने झुकत आहेत. तेवढ्यात वैशाली म्हणाली, बाप रे, किती भयानक जंगल आहे, गाडी सोड, इथे तर एक साधा पाखरूही नाही दिसत. काही अंतर पुढे गेल्यावर असं वाटलं की गाडी एका बाजूला झुकते आहे आणि खरखर असा आवाज करत गाडी अचानक बंद पडली.
समोरचे हेडलाईटही बंद झाले. वैशाली घाबरत म्हणाली, अनिकेत, काय झालं गाडीला? मीही गोंधळलो आणि म्हणालो, मलाही समजत नाही. गाडी आपोआप एका बाजूला उरली गेल्यासारखी वाटली आणि मग बंद पडली. मी गाडीतून खाली उतरलो. वैशाली देखील माझ्यासोबत खाली आली. मी तिच्या हातात टॉर्च दिला आणि गाडीचे बोनेट उघडले. पण आश्चर्य म्हणजे इंजिनमध्ये कोणताही बिघाड नव्हता. अगं, इंजन तर व्यवस्थित आहे, मग काय झालं गाडीला? तेवढ्यात वैशाली म्हणाली, अनिकेत, कुठून तरी कसला तरी आवाज येतोय. मी कानोसा घेतला. आवाज अगदी जवळून येत होता. मी वैशालीच्या हातातून टॉर्च घेतला आणि गाडीच्या भोवती फिरू लागलो. तेव्हा लक्षात आले की गाडीचा टायर पंक्चर झाला होता. टायरमधून हवा बाहेर जात होती. आता मला टायर बदलणं भाग होतं. मी वैशालीला म्हणालो, तू गाडीत बस, मी टायर बदलतो. मोबाईलचा टॉर्च मी तोंडात धरून टायर बदलायला लागलो. त्या भयानक जंगलात नीरव शांतता पसरलेली होती. मी या आशेवर बसलो होतो की कदाचित एखादी गाडी तरी येईल आणि मदत करेल, पण त्यावेळी एकही गाडी नव्हती. ते म्हणतात ना, आपण ज्या संकटात अडकलो असतो त्यातून आपल्यालाच मार्ग काढावा लागतो. मी टायर फिट करत असताना अचानक वाऱ्याच्या वेगाने काहीतरी गेलं असं मला जाणवलं. मी दचकून मागे पाहिलं, पण मागे फक्त काळाकुट्ट अंधार होता. आता मला खरंच भीती वाटायला लागली होती. कसाबसा टायर बसवला आणि पटकन गाडीत येऊन बसलो. वैशाली मला म्हणाली, काय रे, काय झालं? इतका घाबरलेला दिसतो आहेस. मी तिला काही नाही असं सांगितलं. अनुष्का अजूनही शांत झोपलेली होती. तिला काय घडतं याची काहीही कल्पना नव्हती. मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही केल्या सुरू होत नव्हती. थोडा वेळ प्रयत्न केल्यावर गाडी अखेर सुरू झाली आणि आम्ही पुढे निघालो. आम्ही अजूनही त्या जंगलाच्या आतमध्ये होतो, कारण ते जंगल तब्बल 20 किलोमीटर लांब होतं. तेवढ्यात अनुष्काला जाग आली आणि ती म्हणाली, बाबा गाडी थांबवा, मला लघुशंका लागली आहे. मी गाडी रस्त्याच्या बाजूला घेतली. अनुष्काला गाडीच्या आड नेलं. वैशाली गाडीत बसून बाहेरचा अंधार बघत होती. इतक्यात अनुष्का हळू आवाजात किंचाळली. मी घाबरून तिला विचारलं, काय ग बाळा, काय झालं? अनुष्का म्हणाली, बाबा कुणीतरी मला खेचत होतं. मी तिला समजावत म्हणालो, तुला भास झाला असेल, असं काही नसतं, चल गाडीत बस. जसं मी गाडी सुरू केली तसं समोरच्या प्रकाशात जे काही दिसलं ते पाहून माझ्या अंगातून अवसानच गळून पडलं.
वैशाली जोरात किंचाळली. समोर एक म्हातारी उभी होती. तिचं शरीर पूर्णपणे भाजलेलं होतं. ती आमच्या गाडीच्या दिशेने क्रूर नजरेने बघत होती. आम्हा तिघांच्याही अंगावर भीतीचा थर आला होता. वैशाली घाबरून ओरडली, अनिकेत गाडी पळव. मी गाडी भरधाव वेगाने चालवू लागलो, पण ती म्हातारी आमच्या गाडीमागे धावत होती. तेवढ्यात गाडीच्या छतावर मोठा आवाज झाला, जणू काही वर खूप मोठा दगड पडल्यासारखा. मी अनुष्काला एका हाताने पुढे खेचलं आणि गाडी डावीकडे उजवीकडे वळवत होतो, जेणेकरून ती वरून खाली पडावी. पण तिची पकड खूपच घट्ट होती. ती वरून जोरजोरात हातपाय आपटत होती. तेवढ्यात मला आठवलं, माझ्या गाडीत नॉनव्हेज आहे. हो, मी हॉटेलमधून निघताना अनुष्कासाठी चिकन तंदुरी घेतली होती, म्हणूनच ती आमच्या मागावर असणार. मी वैशालीला म्हणालो, वैशाली मागच्या सीटवर एका पिशवीत नॉनव्हेज आहे, ती त्याच मागावर आहे. वैशालीने एका हाताने पिशवी ओढली आणि त्यातून डबा काढून गाडीच्या बाहेर फेकले. जसा तिने तो डबा फेकला तशी ती म्हातारी डब्यावर वटवाघुळासारखी झडप घालून रस्त्यावर कोसळली. तेवढ्यात मी साईड मिररमध्ये पाहिलं आणि जे पाहिलं त्याने मला मळमळायला लागलं. तिने ते नॉनव्हेज डब्यासकट खाल्ले होते, पण आमचं नशीब बलवत्तर होतं. आम्ही अखेर त्या जंगलाच्या बाहेर पडलो. आता आम्ही तिघंही एकमेकांशी बोलत नव्हतो. पहाटे 4 वाजता आम्ही घरी पोहोचलो. घराबाहेरचा लाईट चालू होता. मी गाडीतलं सगळं सामान काढलं. आमच्या आवाजामुळे घरच्यांना जाग आली असावी. आईने दरवाजा उघडला. ती धावत आमच्याकडे आली आणि म्हणाली, अरे इतका उशीर का केला रे यायला? आई रडत होती. मी तिला म्हणालो, आई आधी आत ये, मग सगळं सांगतो. आम्ही आतमध्ये गेलो. बाबा आणि दादा पलंगावर झोपलेले होते. आई त्यांना उठवायला गेली, पण मी पटकन आईला म्हणालो, आई नको उठूस त्यांना, ते शांत झोपलेत, आपणही झोपूया, उद्या निवांत बोलू. आम्ही मधल्या खोलीत झोपायला गेलो. सकाळी 8 वाजता उठलो, फ्रेश होऊन चहा नाश्ता केला आणि मग अंगणात येऊन बसलो. अनुष्का अंगणात खेळत होती. मी तिला म्हणालो, अनुष्का उन्हात नको खेळूस बाळा, सावलीत खेळ. पण माझ्या मनात मात्र सतत रात्रीचा तो प्रसंग फिरत होता. तेवढ्यात अचानक मागून बाबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी दचकलो. बाबा हसत म्हणाले, काय रे, एवढं दचकायला काय झालं? मी म्हणालो, काही नाही बाबा. ते गंभीर होत म्हणाले, अनिकेत सांग ना काय झालंय? मला माहीत आहे तू काहीच बोलत नाहीस, पण मी तुझा बाप आहे, माझ्याशी लपू नको, सांग बरं. आणि मग मी काल रात्री जे काही घडलं ते सगळं बाबांना सांगितलं. सगळं ऐकून बाबांच्याही अंगावर काटा आला. ते जरा शांत होऊन म्हणाले, त्या म्हातारीला काही दरोडेखोरांनी मारलं होतं आणि तिला जंगलातच जाळलं. मी चकित होऊन विचारलं, का हो बाबा, का मारलं तिला? बाबा म्हणाले, ती म्हातारी जंगलात आपल्या नातवासोबत राहत होती. एका लग्न कार्याला तिला भांडी घासायला बोलावलं होतं. तिथून ती नातवाला मटणाचा डबा घेऊन घरी जात होती. तेवढ्यात काही दरोडेखोर मोटारसायकलीवरून आले. त्यांनी तिच्याकडून तो मटणाचा डबा मागितला, पण म्हातारीने तो डबा द्यायला नकार दिला. ते आधीच दारू पिऊन होते. रागाने त्यांनी तिला पकडून चाकूचे अनेक वार केले आणि तिला जंगलात जाळून टाकलं. हे ऐकून माझ्याही अंगावर काटा आला. बाबा पुढे म्हणाले, ज्यांनी त्या म्हातारीला मारलं त्यांचाही मृत्यू त्या जंगलातच झाला. मी हळूच म्हणालो, त्या मटणासाठी त्या बिचारीला उगाच मारलं. पण बाबा खरं सांगू का, पण मला आता कधी गावाला यायचं असेल तर मी फक्त दिवसाच येणार, कारण मनात अजूनही त्या रात्रीची भीती आहे. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.